नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार तथा महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या मतदारसंघात आदिवासी अल्पवयीन मुलीचा विवाह, नवरदेव अटकेत. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या मतदारसंघातील म्हसळा तालुक्यातील आदिवासीवाडी कोळे येथे अल्पवयीन मुलीचा विवाह झाल्याचे सांगण्यात आले. याबाबत तळवडे उपकेंद्राच्या आरोग्य सेविका मनीषा लोंढे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार म्हसळा पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 40/2025 भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 64(2)(a) M 65 प्रमाणे यासह बालकाचे लैंगिक अपराधाप्रमाणे संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4, 6, 8, 12 प्रमाणे गुन्हा नोंदवला असून 20 वर्षाच्या नवरदेव आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समजते. अल्पवयीन मुलगी ही केवळ 14 वर्ष 6 महिन्याची आहे. आशा सेविकांच्या रुटीन चेकअप पीडित मुलीने तिच्या अडचणी सांगितल्याने हा प्रकार आरोग्य विभागाच्या लक्षात आला आणि संबंधित मुलांनी सोमवार दिनांक 2 जून रोजी एकमेकांच्या गळ्यात वरमाला आणि मुलांनी पीडित मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्याचे सूत्रांनी सांगितले. आशा सेविकेच्या माध्यमातून सदर पीडित मुलीची तपासणी आणि पीडित बाधित असल्याची खात्री करण्यात आल्यानंतर बालविकास प्रकल्प अधिकारी म्हसळा यांनी अल्पवयात विवाह केल्याने काय परिणाम होतात याबद्दलची माहिती मुलीच्या नातलगांना देणे कर्तव्य भावनेतून आवश्यक होते. परंतु प्रभारी प्रकल्प अधिकारी यांनी कर्तव्यात कसूर केल्याचे अल्पवयीन मुलीचे प्रथम शारीरिक संबंध, नंतर विवाह आणि आता कुपोषणापर्यंतच्या गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी म्हसळा हे पद गेले 3 वर्ष 8 महिने रिक्त असल्याने तालुक्यात अशा प्रकारात पर्यवेक्षिका प्रकल्प अधिकारी यांचा कार्यभार कसा स्वीकारतात हा चर्चेचा विषय झाला आहे. ऐन अधिवेशनाच्या तोंडावर ही घटना घडल्याने चर्चेला मोठे उधाण आले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.